Lalkhadi येथे राहणाऱ्या फिर्यादी इस्माने 100 रुपये दिले नाही म्हणून धारदार कटरने आरोपीने फिर्यादीच्या गालावर वार केला, जीवे मारण्याची धमकी दिली. आरोपी अनिल देशमुख याने दारू पिण्याकरिता फिर्यादीला 100 रुपये मागितले. फिर्यादी शेख जुनेद इब्राहिम याने स्वतःचा जीव वाचवत पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी फिर्यादीला रुग्णालयात दाखल केलं असून गुन्हा दाखल केला आहे.
सिटीझन उर्दू हायस्कूलजवळ लालखडी येथे राहणारा फिर्यादी शेख जुनेद इब्राहिम वय 26 वर्ष हा जस्त चौक येथे बसला असता आरोपी अनिल देशमुख याने फिर्यादीला दारू पिण्याकरिता 100 रुपये मागितले. फिर्यादीने नाही म्हटल्यामुळे आरोपीने अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली व खिशातून धारदार कटर काढून फिर्यादीच्या गालावर वार केला. तेथून फिर्यादी स्वतःचा जीव वाचवीत पोलीस स्टेशनला पळत गेला व तक्रार दाखल केली. पोलिसांनी फिर्यादीला सामान्य रुग्णालयामध्ये दाखल केलं. सिटी कोतवाली पोलिसांनी आरोपी विरुद्ध 104 24 कलम 307, 294, 504, 506 2 भादवी अन्वये गुन्हा दाखल केला. पुढील तपास कोतवाली पोलीस करीत आहेत.